पाकिस्तानची प्रसिद्ध सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आणि टिकटॉकर सना युसुफ हिची गोळ्या झाडून हत्या करण्यात आलेली आहे. सनाच्या राहत्या घरी एक पाहुणा आला होता आणि या पाहुणा म्हणून आलेल्या व्यक्तीनंच तिच्यावर गोळ्या झाडून तिची हत्या केल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. सनाचा मृत्यूपूर्वीचा बर्थडे सेलिब्रेशनचा व्हिडिओ सुद्धा व्हायरल होतोय. सनाच्या हत्येनं पाकिस्तानमध्ये एकच खळबळ उडालेली आहे. तसंच पाकिस्तानमधील अराजकतेचं दर्शनही या हत्येच्या माध्यमातून होत आहे. आपण पाहतो इस्लामाबादमध्ये एका तरुण इन्फ्लुएन्सरची म्हणजे सना युसुफ हिची हत्या करण्यात आलेली आहे. तसंच तिच्या राहत्या घरी आलेल्या एका पाहण्या पाहुण्यानं तिच्यावर गोळीबार केलेला आहे. अप्पर चित्रालमधील प्रसिद्ध कॉन्टेंट क्रिएटर आहे सना युसुफ आणि सनाची सोशल मीडिया फॉलोअरशिपसुद्धा जास्त आहे. खूप सोशल मीडियावर फॉलोअर्स आहेत सना युसुफचे. तसंच टिकटॉक स्टार म्हणून ते प्रसिद्ध आहे. एक प्रसिद्ध सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर म्हणून सनाची पाकिस्तानमध्ये तरुणाईला अक्षरशः या तरुणांमध्ये तिची क्रेज आहे. मात्र अशा या सोशल इन्फ्लुएन्सरची अशा प्रकारे गोळी झाडून हत्या करण्यात आल्यानं पाकिस्तानमध्ये आता भीती पसरलेली आहे.